छोटा माणूस परंतु एक मोठा प्रश्न विचारतो का आज कुठेतरी आपण बघितलं ना का मथुर आणि सर्जा एकत्र पळायचा आणि आज हेटर्स एवढे झालेत ना म्हणजे का कुठेतरी चांगलं नातं देखील बिघडवायचं मागे लागले, काय म्हणणार?
नाही, तसा आमचा आणि राहुलभाईंचा काहीच विषय नाही आहे, बरोबर आहे. आम्ही आज पण मथुरला प्रेरणास्थान मानतो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Atish Mhatre यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आत्ताच खूप चांगली अशी सुंदरशी बाईट घेतलेली आहे आणि नक्कीच छोटा सर्जाची विजय पहिलाच गुलाल भेटलाय. नक्कीच जाऊन पूर्ण मुलाखत बघा, चांगले चांगले प्रश्न. मित्रांनो बघू शकता अखंड महाराष्ट्रामध्ये ज्या नंदीची चर्चा आहे आदतोयापासून आहे ना पूर्ण महाराष्ट्र ज्या नंदीने गाजून ठेवला असा घोडगावचा छोटा सर्जा. तर दादा आपल्यासोबत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज बघितलं मुंबईमध्ये नक्कीच आजारातून वर येऊन पहिलाच गुलाल आणि तो देखील त्याच ताकदीने आणि त्याच जोशाने, काय म्हणणार आनंद?
पहिला मी लाडू ग्रुप बडवले यांचं खूप खूप धन्यवाद मानतो, कारण आज बैल आजारी असताना एक आमच्या पोरं अरुण शेठ असतील, अजून रामशेठ असतील, सर्व सर्जा ग्रुपची पोरं म्हणजे त्याही एक या केलं नियोजन केलं का आपल्याला लाडू घाला, एक फोन केला आहे का आपल्याला लाडू घालायचा आहे, तर त्याही एका शब्दावर आम्हाला बैल दिला, त्यांचं खूप खूप धन्यवाद.
कारण का नियोजन कोणी कसं ठरवलं होतं म्हणजे करायचं?
नियोजन अरुणला आणि दुसरी पोरं आहेत सर्जा ग्रुपचे, त्याही नियोजन केलेलं, रामश्याम असतील. हां.
आणि आज दादा बघितलं ना का आज सर्जाला कसं काय म्हणजे आता आपला सर्जा देखील एकदम टॉपला आहे, प्रत्येक नंदीला वाढून पडलो. एक नंदी त्याच्या गळ्यामध्ये पलवायचा म्हणजे कुठेतरी धाकधुकच असते का कोणता नंदी पलवायचा आणि हा म्हणजे कसं ठरवलं का आपला लाडूच नक्की चांगला पळेल?
नाही ना, लाडू आम्ही पलताना बघितलं ना, कारण बाहेर ना आले डाव्या साईडनं टॉपला लाडूच पलतोय म्हणून आपलं आम्हाला माहिती आहे, कारण ही गाडी चांगली पळेल म्हणून.
कसं काय आता पराभवाच्या काळात काय अनुभवलं, कारण का आज कुठेतरी आपण बरेच महिन्या याच्यात होतो, सॉरी आपल्या आजारात काय अनुभवलं दादा?
ना आजारात म्हणजे असं अनुभवलं, कारण कुठंतरी आम्ही संयम ठेवला म्हणून आज आम्हाला गुलाल भेटला.
कशी काय तब्येत पाणी आता सर्जाची?
ना सर व्यवस्थित आहे.
आज बघितलं ना का चांगले चांगले नंदींचे ना सध्या काही ना काही अपघात होत असतात. आज सर्जाचा भाऊ बकासुर कुठेतरी आपल्याला दुखापतीत दिसतंय कालच्या मैदानात, काय म्हणणार?
हो, दुखापत आहे, जी सर्जाला प्रॉब्लेम होतो त्यात आपल्या बकासूरला प्रॉब्लेम आहे. कालच मी अरुण असतील, आमचे नाना असतील, आम्ही कारण बबलू चाचा, आम्ही काल मोहिलच्या इथे जाऊन आलो बैलापाशी, कारण बैल हाही व्यवस्थित आहे आता.
कारण का ज्या नंदीसाठी ना आज मोहिल शेठ देखील आपल्या घरच्यांशी संबंधित झाले, एका नंदीचे मुले आपले म्हणजे जे नंदीने करून दाखवले ना त्याच्यासाठी खूप कमी आहे आपल्या महाराष्ट्र जनतेने दिलेलं प्रेम.
नाही, बकासूर असेल, सर्जा असेल, आज सर्वांचं प्रेम आहे त्या जोडीवर, कारण त्यांच्यासाठी नेहमी पळत राहील ही गाडी.
प्रत्येकाला वाटते का बकासूर आणि सर्जा भाऊ भाऊ हे जेव्हा मैदानात दिसते ना प्रत्येक मैदानात गुलाल 100% असतो.
हो, 100% गुलाल आहे, अपराजित जोडी आहे आणि आम्हाला पण आशा आहे, कारण ही गाडी असली तर आम्ही कुठे पण कुठल्या पण रस्त्यावर पळू शकतो.
कसं काय आता पुढचं नियोजन काय असणार? कारण का मुंबईमध्ये आपल्याला पहिलाच आजारातून गुलाल दिसला आणि याच्या पुढचं कसं नियोजन असणार?
ना, पुढचं नियोजन आहे, आता बघूया कसं आरामावर बैल पळवावं लागेल, कारण आजारातून आता निघाला बैल, जास्त पण आम्ही पळू शकत.
नक्की आता कारण का मुंबईमध्ये देखील थोडेच दिवस राहिले आहेत मुंबईचा खेळ म्हटलं तर, आणि मुंबईमध्ये देखील ना सर्जाची फॅन फॉलोविंग बघितली तेवढी, कारण का एक वेगळं त्यांनी क्रेज बनवून ठेवले, एक आपलं सर्जामुळे कुठेतरी वेगळं अस्तित्व निर्माण झाले. आता काय म्हणणार?
हो, कारण सर्जा आहे म्हणून आज आम्ही सर्व सर्जा ग्रुप तर म्हणजे इथंच आहे, कारण आज महाराष्ट्रात आले टॉपला सर्जा पळतो, अभिमान आहे सर्वांना, आम्हाला आमचे म्हणजे सब फॅन फॅमिलीला अभिमान आहे सर्जाबद्दल.
दादा, आजच्या गुलाचं किती महत्त्व आहे? कारण की आजारातून जेव्हा नंदी उठतो आणि जेव्हा पहिलाच गुलाब भेटतो, काय सांगाल या गुलाबद्दल?
आज या गुलाला भरपूर महत्त्व आहे, कारण आज आजारी असताना आम्ही आज सर्जानी पहिल्याच मैदान आणि 70 दिवसातून पहिला बैल बाहेर निघाले आणि पहिल्याच गुलाल घेतला.
दादा, कसे काय 70 दिवसामध्ये कशी कंडिशन होती आणि कशी काळजी घेतली सर्जाची?
ना, सर्वही आमच्या सर्जा ग्रुपचे पोराही सर्वही काळजी घेतली आणि शैलेदादा असतील आमचे सर्वांनी म्हणजे नानाजी असतील, अरुणशेठ पटेल, सर्व पोराही मेहनत घेतली म्हणून आज आम्हाला गुलाल भेटला.
कारण की एक नंबरमधला नंदी जो महाराष्ट्र घालून ठेवलेला तो सध्या दुखापती आणि मध्ये घरी होता. कसं आहे, घरी मन लागायचं का तुमचं?
नाही, सर्वांचे यायचे आपले ग्रुपला सर्वांचं परत का सर्जा बाहेर कधी येईल कधी येईल, कारण आम्ही पण संयम ठेवलेला, कुठेतरी संयम ठेवला म्हणून आज आम्हाला फल भेटला.
दादा, आता याच्या पुढे नियोजन कसं संयमानेच कराल की कसं काय?
नियोजन आता आम्ही घरी गेल्यावरच करणार, आमचे सर्जाचे ग्रुपचे सर्व पोरं.
दादा, आज कुठेतरी बघितलं ना का नंदीला दुखापत होती, कसं काय म्हणजे आपला प्रतिसाद कसा होता? कारण का जसं म्हणतात ना का एक आपल्या घर नंदी घरी बसलं ना का तेव्हा समजतं का कोण आपलं ना कोण परके, किती कोणाकोणाचे फोन आले किंवा असं म्हणजे कसं प्रतिसाद होता आपल्याला?
नाही, सर्व बैलगाडा क्षेत्रातील जेवढे मोठे लोक आहेत सर्वांचे मला असतील, अरुण शेटला असतील, पोरांना फोन चालू होते का सर्जाची तब्येत कशी आहे, कारण आम्ही संयम ठेवलेला का का म्हणजे बैल जास्त बाहेर काढू शकत नाही, कारण त्याच्या दुखापत होत ना पाहायला.
नक्कीच दादा. ना ना दोन शब्द तुम्ही बरं मस्त घ्या. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आजचा आनंद गगनात नाही मावणार, कारण का जेव्हा आपल्याला तोंडात घास नव्हता देखील जात, जेव्हा सर्जा आपल्या घरी दिसायचा आणि त्याची अवस्था काय म्हणणार?
ज्या टायमाला 26 जानेवारीला आम्ही टेम्पोतून उतरवला बैल आणि त्या दिवशी जसं जी आम्ही अवस्था बघितली ती अवस्था आमची एकदम बिकट होती. पण त्यानंतर अरुण झाला, जगदीश झाला किंवा आमची सगळी घाटावरची बबलू चाचा असतील, जावेदभाई असतील आणि जास्ती अरुणने आणि जगदीशने एवढी मेहनत घेतली, किरण गाडगे आमचा महेश पटोळे एवढी मेहनत घेतली, एखाद्या लहान मुलाला पण घेत नाही, त्याही संयम ठेवला आणि आज आम्हाला त्याचा यश प्राप्त झालं.
आज जेव्हा मैदानामध्ये आपली गाडी निघली, जशी गाडी सुटली, कुठे होते आपण? सुट्टीवर का?
मध्ये होतो.
मध्ये होते का? कसं काय बघला मधीन जेव्हा सर्जाचा पल बघितला, प्रत्येक नंदीला वारून जसा तसा
जसा जसा जो पहिला पळ होता तसाच बघितला, त्यामुळे आजपासून आमचा मनातला जो शंका होती आणि डोक्याला जे टेन्शन होतं ते आमचं आज दूर झालं.
दादा, कुठेतरी ना आपला नंदी पलत होता ना, तेव्हा कमेंट बॉक्समध्ये वर्ष चर्चा होत्या की आज आदत वयात एवढा पलतो, परंतु पुढे जरी कुठे जसं मोठं होईल ना तसं पल देखील कमी होईल आणि सर्जा देखील कमी होईल, काय म्हणणार?
नाही, याचं कारण असं झालं की जो अरुणचं आणि जगदीशचं नियोजन होतं की बैल हर मैदानाला पळवायचा नाही, आम्ही गॅप गॅप देऊन जो बैल पळवला म्हणून तो बैल आता परत पण त्या वयात तसाच पळायला लागला.
दादा, आज मोठा सर्जा एक काल गाजवला, त्या काळात सोशल मीडिया नव्हती, हे एक दुर्भाग्य होतं, परंतु आज सोशल मीडियावर चर्चेत आणला आपल्याला त्याचाच एक वारसदार छोटा सर्जा.
नाही, आज पण जो काय जो हा गुलाल आहे तो आमचा मोठ्या सर्जालाच आहे.
कारण का त्याने जे केलंय ना ते म्हणजे आपण विचार नाही करू शकत एवढं.
ती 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 त्यांनी जो काळ गाजवला त्या टायमाला तर तुम्ही आता बोलले असं सोशल मीडिया जर असताना तर आज तो बैल अजूनपर्यंत तो लेवल टॉपच्या लेवलला असता. पण तो कसा होता, बंदीच्या काळात पळवला आम्ही आणि एकही गाडी अशी सोडली नाही की टॉपची आम्ही त्यामध्ये खेळलो नाही म्हणून.
दादा, आता बकासुर आणि सर्जा एकत्र एकत्र येणार?
लवकरच.
लवकर येणार का?
हो, लवकरच.
कारण की महाराष्ट्राची हां.
दोघांना पण सेम प्रॉब्लेम झाला होता, लवकरच बरं झाल्यावर एकत्र येते.
आज कुठेतरी बकासूरला पण दुखापत झाली आहे आता कालच्या मैदानामध्ये.
हो, आताच मग अशी मोहिलचे मला दोन फोन झाले, गाडी सुटली का, त्यानंतर गाडी झाली का, कारण अरुणला फोन आले असेल पण अरुण बैल धरून होता, त्यामुळे त्यांनी मला कॉल केले आणि आत्ता गाडी झाल्यावर पण त्याचा फोन आला मला की पहिल्यासारखाच पळाला म्हणून.
दादा, इतकं वेळ दिला, खूप खूप आभार आणि आई एकवीरा हीच प्रार्थना करतो की आपका सर्जा असंच महाराष्ट्रावर नाव करो.
दादा, आज कुठेतरी बघितलं ना का कमेंट बॉक्समध्ये आज हेटर्स बाची संख्या, कारण का आज मालकांचा काही दोष नसतं, परंतु या नंदींना ना हेट जास्त होत चालले, काय म्हणणार?
आता कसं आहे माहिती, याच्यात मालकांचा काही दोष नसतो, फॅन फ्लोअर असतात प्रत्येकाचे, ते काही ना काही चर्चा करतात, त्याच्याकडे आपण थोडंसं दुर्लक्ष केलं पाहिजे.
कारण का याच्याच मुळे ना कुठेतरी जे चांगलं नातं आहे ना तिथे देखील दुरावा निर्माण होते.
हा, मग तेच होतं ना, जेव्हा खाली कमेंट्स येतात त्या टायमाला आता मालकांचा काहीच विषय नसतो, त्यांचे फोन झालेले असतात किंवा इथं शर्यती झाल्यानंतर एकमेकाला आम्ही हात मिळवून जातो, पण ते त्याच्या त्या चर्चेच्यामुळेच हा विषय कधीतरी वाढतो कुठेतरी.
आज कसं बघितलं का दादा, नक्कीच एक छोटा माणूस परंतु एक मोठा प्रश्न विचारतो का आज कुठेतरी आपण बघितलं ना का मथुर आणि सर्जा एकत्र पळायचा आणि आज हेटर्स एवढे झालेत ना म्हणजे का कुठेतरी चांगलं नातं देखील बिघडवायचं मागे लागलं, काय म्हणणार?
नाही, तसा आमचा आणि राहुलभाईंचा काहीच विषय नाही आहे, बरोबर आहे. आम्ही आज पण मथुरला प्रेरणास्थान मानतो, जरूर तर मानत राहू. आता काय फॅन फेवर्स आहे, त्यांना काय माहिती की आमचे संबंध काय आहेत ते.
नक्कीच, कारण का कुठेतरी आपल्याला देखील प्रत्येक प्रेक्षकाला इच्छा असते जशी मथुर आणि बकासूर पळाली तशीच कुठेतरी आता मध्ये चर्चा झाली होती की भुंगा आणि मथुर पळालेला, असंच कुठेतरी पुन्हा एकदा सर्जा आणि मथुर देखील नियोजन झालं तर बघायला वाटेल का?
हो, भेटेल ना, का नाही भेटेल.
कारण की दादा, पुढच्या वाटचालीस शुभेच्छा असतील, कारण का आजपर्यंत सर्जांनी जे केलंय ना ते आपल्याला न सांगण्या एवढं आहे आणि जसंच आपला पुढचा वाटचाल आहे ना खूप सुखाचा असो सर्जाचा, हेच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. धन्यवाद दादा.
धन्यवाद.